या धन्या मुंडेचं करायचं काय? अरे धन्या मुंडेचं करायचं काय?
या वाल्मिक कराडचं करायचं काय? फाशी, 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 फाशी.
मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या क्रूरपणे झालेल्या हत्येच्या नंतर त्याचे जे फोटोज आहेत, त्याचे जे व्हिडिओज आहेत, ते सोशल मीडियावर काही दिवसापूर्वी व्हायरल झाले आणि ज्या पद्धतीनं ते फोटो होते ते पाहून सर्वच स्तरातून संतापाची एक लाट उसळली होती. पूर्ण महाराष्ट्रामधून त्या गोष्टीचा निषेध केला जात होता. विविध संघटना असतील, विविध पक्ष असतील, या गोष्टीचा निषेध करताना आपल्याला पाहायला मिळाले. वाल्मिक कराड, धनंजय मुंडे यांच्यासह जे बाकीचे लोक आहेत त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी आणि धनंजय मुंडे यांना सह आरोपी करावं अशी मागणी सर्व स्तरातून होताना दिसत होती. त्यातच धनंजय मुंडे यांनी त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा दिल्याचं आपण पाहायला मिळालं. मात्र त्यांच्या आमदारकीचाही राजीनामा घ्यावा अशी मागणी होताना दिसते. पंढरपूरमध्येही छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये त्याचे जे व्हायरल फोटो झाले या गोष्टीचा निषेध म्हणून पंढरपूरमधील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे वाल्मिक कराड असतील, धनंजय मुंडे असतील आणि बाकीचे जे आरोपी असतील यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला फाशी, प्रतिकात्मक फाशी जी आहे ती देण्यात आल्याचं पाहायला मिळालं. त्यांच्या फोटो असतील त्याला जोडेमारो आंदोलन हे पंढरपूरमधील सकल मराठा समाजाकडून छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे करण्यात आलं आहे.